हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त असाल. तर आज मी नवीन काहीतरी रेसिपी करते. सर्वात पहिल्यांदा नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सर्वांनी खूप सारं कमेंट करा आणि प्रेम द्या. तर बघा, आता हा दुपारचा भात होता, तर भाजी पण भरपूर आहे, चपात्या पण भरपूर आहे. तर म्हटलं मग आता याचं काहीतरी आपण करूया. वाचायला बघा काय काय दिसत असेल तुम्हाला. टॅमॅटो, कांदा, थोडंसं अद्रक आणि थोडंसं गाजर. आता हे पाच दहा मिनटं चांगलं शिजून घेते, वाफवून घेते. खूप छान होतं. आणि आज मी वेगळी काहीतरी रेसिपी करणार आहे. पत्ता कोबी, कोबीची भाजी माहीतच असेल तुम्हाला. बघा, हा शिळा भात होता, म्हणजे हा सकाळचा भात आहे, शिळा नाहीये. तर मी हा चांगला व्यवस्थित आता गरम करते. थोडंसं बघा, याच्यामध्ये थोडंसं आपण याला मीठ टाकूया. ठसका उठला. हा बघा, असा भात झाला तयार, खिचडी भातासारखा, एकदम तळून फ्राय केलेला, मला खूप आवडतो. हम्म, तर फ्रेंड्स बघा, ही जी कोबी आहे ना, हे बघा, ही कोबी घेतली मी आणि हा ही दोन कांदे घेतले बघा, एकत्र करून घ्यायचे चांगले व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा तुम्हाला दाखवते, हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एकदम हाताने एकदम असं मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं बघा, बघा कोथिंबीर पण आहे. स्वच्छ पाण्याने अगोदर मी धुवून घेतली आणि मग कापली. कोबी पण बघा, अद्रक लसूण तुम्ही असं कापून जरी टाकलं तरी काय हरकत नाही. आणि मी बघा अद्रक लसूण आता असं ठेचून वगैरे घेतलंय, त्याची टेस्ट खूप छान लागते, खायला पण खूप चव येतं. दाताखाली येतं ना तर खायला खूप प्रचंड भारी वाटतं. हा बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये माझ्याकडे ना तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी याच्यामध्ये थोडेसे धने आणि आपले जे पोहे असतात ना ते बारीक करून घेतले मिक्सरच्या भांड्याने आणि याच्यामध्ये मी कुरकुरीत होण्यासाठी टाकायचं. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ म्हणा शिल्लक असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता किंवा रवा जर असेल तर तुम्ही ते पण ॲड करू शकता. तर हे पूर्ण एकत्र मिश्रण करून घ्यायचं बघा. कॉर्नफ्लॉवर जर असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता, काय हरकत नाही त्याला. तर फ्रेंड्स बघा, मम्मीचा फोन आला तर म्हणून मला दाखवता नाही आलं. बघा मी अशा टिक्क्या केल्या, ह्या कोबीच्या टिक्क्या आहेत. लाल तिखट म्हटलं ना तुम्हाला, धने वगैरे सगळं काय मिक्स करून घ्यायचं आणि असे गोळे तयार करायचे असे एकदम जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही. बघा पातळ करायचं, बेसन पीठ याच्यानुसार लावायचं. आता मी त्या तळतीये मंद गॅसवरती तळायच्या म्हटलं तर याची मेहनत खूप आहे पण मग खायला पण खूप छान लागतात. मंद गॅसवर तळला ना आणि ब्राऊन कलर होईपर्यंत काढायचे नाही, म्हणजे जे आतलं असतं ना ते पण व्यवस्थित तळतं. घाई करायची नाही कुठल्याही प्रकारची. तळत ठेवलं हे बघा, त्याचा चांगला ब्राऊन ब्राऊन कलर होऊन देते आणि मग मी काढते. तर काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स बघा, हे बघा किती छान त्याचा कलर दिसतोय बघा, खूप सुंदर अशा केलंय मी. हे बघा किती कुरकुरीत झालंय बघा, एकदम कडक कडक झालंय, खूप छान आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. बघा माझी रेसिपी नक्की करून बघा. Okay, bye bye.